राज्याचे निवृत्त पोलीस महासंचालक ओमप्रकाश यांचा त्याच्या पत्नीने रविवारी खून केल्याची माहिती समोर आली आहे. ओमप्रकाश यांनी सेवेत असताना जोयडा तालुक्यातील अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमिनी खरेदी केल्याचे समजतंय. येथे त्यांच्या नातेवाईकांच्या नावे सुमारे सतरा एकर जमिनी आहेत. नागोडा पंचायत क्षेत्रातील सामजोडा येथे दोन ठिकाणी आणि आवेडा पंचायत क्षेत्रातील बाडगुंद येथे सुपा धरणाच्या खाली काळी नदीच्या काठावर जमिनी आहेत. त्यातील काही जमिनी ही थर्ड पार्टीच्या नावावर असल्याचे समजते. ती जमीन आपल्या बहिणीच्या नावावर करण्याच्या विषयावरून पत्नी आणि ओमप्रकाश यांच्यात मतभेद होते. याच मतभेदाचं खुनात रूपांतर झाल्याची माहिती समोर येते. बाडगुण येथे काळी नदीला लागून ओमप्रकाश यांचा पुत्र कार्तिकेश यांच्या नावावर सहा एकर अठ्ठावीस गुंठे जमीन आहे. तसेच नागोडा येथील सामजोडा येथे दोन एकर अठ्ठावीस गुंठे गुंठे जमीन आहे. ही जमीन दोन हजार सातमध्ये कार्तिकेय ओमप्रकाश यांना दान स्वरूपात मिळाली आहे. बाडगुण येथील जमिनीच्या बाजूला ओमप्रकाश यांची थर्ड पार्टीच्या नावावर सुमारे तीन एकर जमीन असल्याचे समजतंय. तसेच नागोडा येथेही थर्ड पार्टीच्या नावे जमीन असल्याचे माहिती समोर आले. बाडगुण येथील थर्ड पार्टीच्या नावावर असलेली जमीन आपल्या बहिणीच्या नावावर करण्याच्या प्रयत्नात ते होते. त्यासाठी ते येथे अनेक वेळा येऊन गेले होते. मात्र हीच जमीन बहिणीच्या नावावर करण्याच्या विषयावरून पत्नी आणि ओमप्रकाश यांच्यात मतभेद निर्माण झाले असल्याची माहिती आपल्याला मिळते. जोयडा आणि दांडेली पर्यटनाचे मुख्य केंद्र असलेल्या काळी नदीच्या बाजूला बाडगुण येथील जमिनीचे दर हे एकरला एक कोटीपेक्षा अधिक आहेत. सध्या येथील जमिनी लीजवर देऊन महिन्याला लाखो रुपये भाडे घेतले जाते. बाडगुण येथील ओमप्रकाश यांच्या मुलग्याची जमीन ही वॉटर ॲक्टिव्हिटीज करणाऱ्या कंपनीला लीजवर देण्यात आली आहे. त्यातून त्याला लाखोंचा महसूल मिळतो. त्यामुळे येथील जमीन बहिणीच्या नावावर करण्याच्या विषयावर पती आणि पत्नीत झालेल्या भांडणाचे रूपांतर खुनात झाल्याचा अंदाज व्यक्त करीत पोलीस त्या दृष्टीने तपास करीत असून या खुनाचे कनेक्शन जोयडा तालुक्या असल्याचे दिसून येते. कारण मालमत्तेच्या वादातून हा खून झाला असेल तर त्याचे कनेक्शन हे जोयडा तालुका असू शकते. त्या दृष्टीने पोलीस तपास करीत आहेत.